नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
भाजप दक्षिण में साफ, उत्तर में हाफ. सहाव्या टप्प्यातच इंडिया आघाडीने 272चा आकडा गाठला, काँग्रेसच्या बड्या नेत्याचा दावा. विधान परिषद निवडणूक 4 पैकी 2 ठिकाणी ठाकरेंनी उमेदवार दिले, पोतीनिसांचे तिकीट कापले, विश्वासू शिलेदाराला पुन्हा संधी. पुढची पिढी वाचवायची असेल तर डॅन्स बार, पब आणि ऑर्केस्ट्रा बार 100% बंद झाले पाहिजेत, उमेश पाटील यांचे वक्तव्य. अयोध्येत राम मंदिरात मोबाईल फोन घेऊन जाण्यास पूर्णपणे बंदी, ट्रस्ट आणि प्रशासन यांचा निर्णय जाहीर. पीएम मोदींची भाषेची गरमी आणि भाजपच्या जागा दोन्ही घसरत आहेत, राहुल गांधी यांचा हल्लाबोल. जितेंद्र आव्हाड यांनी बीडच्या सीमेवर येऊन नाक घासून माफी मागावी, भाजपच्या कार्यकर्त्यांची मागणी. एमआयडीसीच्या आडून उद्योगपतींच्या घशात भूखंड घालण्याचा रोहित पवारांचा घाट, राष्ट्रवादी प्रवक्ते उमेश पाटलांचा गंभीर आरोप. कारच्या बोनेटवर बसून केलेली स्टंटबाजी भोवली, अल्पवयीन चालकासह तरुण पोलिसांच्या ताब्यात. कल्याण येथील घटना. मनोज जरांगेंच्या आंदोलनाला दडपशाहीला बळी पडून सरकारने सगेसोयरेबाबतचा निर्णय घेतला तर ओबीसी समाज रस्त्यावर उतरणार, प्रकाश शेंडगे यांचा इशारा. बीडमध्ये चाललंय काय? बोगस मतदानचे व्हिडिओ व्हायरल, फेर मतदान करण्याची मागणी.